soyabean खरेदी केंद्र जे आहे ते काल रात्रीपासून बंद करण्यात आलेले आहेत. काल आपण या soyabean खरेदी केंद्रावर आलो होतो. काल इथं गर्दी होती, मात्र आज हे soyabean खरेदी केंद्र बंद करण्यात आलं आहे. soyabean खरेदी केंद्र चालकांना जे आहे ते कालपर्यंतचेच आदेश होते, त्या आदेशानुसार त्यांनी काल soyabean घेतलं. मात्र आणखीन याच खरेदी केंद्राचा जर विचार केला तर 800 शेतकरी इथं जवळपास नोंदणी केलेले शिल्लक आहेत आणि वाहनांच्या ज्या रांगा होत्या त्या वाहनांच्या रांगासुद्धा कुठेतरी कमी झालेल्या आहेत. मोकळं सगळं परिसर झालेला आहे. एकूण जर बघितलं तर soyabean खरेदी करावा यासाठी अनेक नेत्यांनी, विरोधी पक्षांनी देखील मागणी कराव्या. नोंदणी केलेल्या शेतकरी ते घ्यावं, मात्र बंद केलेले. कधीपर्यंत खरेदी केली आणि किती शिल्लक शेतकरी त्यांचे?
संध्याकाळी 6 तारखेला 12 वाजेपर्यंत खरेदी करा म्हणून आदेश होते आणि 800 ते 900 शेतकरी अजून शिल्लक आहेत.
हां हां
त्या शेतकऱ्याची खरेदी करावी या शेतकऱ्याची इच्छा आहे.
पण
शासनानं बंदचा आदेश दिला आहे, पोर्टल बंद पडल्यामुळं आम्ही खरेदी करू शकत नाहीत.
केंद्र
soyabean रात्री वापस नेलेलं आहे सर आमचं. जवळपास 5 दिवस झाले इथं थांबूनसुद्धा soyabean खरेदी केंद्रावर खरेदी झालेली नाही आहे. आता जवळपास माझ्या इथं 2-2, 2.5-2.5 वर्ष, 3-3 वर्षापासूनचं soyabean आहे, परंतु ते soyabean घरात ठेवून तर करायचं आहे काय? शासनाने हे एकतर आमचा हमीभाव खरेदी केंद्रावर soyabean चांगल्या दरानं खरेदी करावं, अन्यथा जर त्यांना दर वाढवून देणं होत नसेल तर आम्ही तसंच soyabean आणून इथं खरेदी केंद्रावर उलथून टाकतो फुकटमध्ये, ते शासनाला आम्ही सोडून देऊ आणि पुढं आमचं काय करायचं आहे ते आमचा आमचा निर्णय आम्ही घेऊ. कारण जर हे शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकार राहत नसेल तर पुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकरी सरकारच्या पाठीशी राहणार नाही, ही माझी सरकारला हात जोडून विनंती आहे. तरी त्यांनी शेतकऱ्याचा आवर्जून विचार करावा असं मला वाटतं वैयक्तिक.
धाराशिव जिल्ह्यात जर बघितलं तर जवळपास 12,000 शेतकरी soyabean घालण्याचे शिल्लक आहेत, तरी शासनानं हा जो आहे तो आदेश लागू करून हे खरेदी केंद्र बंद केले. आता नेमकं या soyabean चं करायचं का हा प्रश्न मोठा शेतकऱ्यांना पडलेला आहे आणि येणाऱ्या काळात याच्यावरून मोठा वादंग होण्याची देखील चिन्ह आहेत. बालाजी निरफळ, news18 lokmat, धाराशिव.